कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक सहकारी अर्थात गोकुळ दूध संघाकडून यंदा दूध उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी दणक्यात साजरी केली जाणार आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील अंतिम दूध फरक नुकताच जाहीर करण्यात आला. यानुसार यंदा दूध उत्पादक शेतकऱ्यांना एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपयांचा फरक मिळणार आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा बावीस कोटी छत्तीस लाखांचा अधिकचा फरक शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देणारा गोकुळ दूध संघानं यंदाचा आर्थिक फरक जाहीर केला. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. यंदाच्या वर्षी एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपयांचा उच्चांकी फरक गोकुळ दूध संघाला मिळाला असून एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील पाच लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांना हा फरक मिळणार आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कालावधीत झालेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पुरवठाधारक शेतकऱ्यांना प्रति लिटर म्हैस दूध उत्पादकांना दोन रुपये पंचेचाळीस पैसे तर गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर एक रुपये पंचेचाळीस पैसे अंतिम दूध फरक दिला जाणार आहे. यंदा गोकुळ दूध संघाकडून हिरक महोत्सवी वर्षानिमित्त म्हैस आणि गाय उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर वीस पैसे जादाचा फरक दिला जाणार असल्याची माहिती देखील गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी दिली आहे.